नमस्कार, मी नयन, नयन मराठी रेसिपीमध्ये सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवतोय अगदी सर्वांच्या लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीची आणि बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी झणझणीत रेस्टॉरंट स्टाईल मिसळ घरी कशी बनवायची याची रेसिपी बघतोय. तर वेळ न घालवता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करू. पण चॅनलवर जर नवीन असाल तर नयन मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि त्याखालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू.
मिसळ बनवण्यासाठी आपण साहित्य काय घेतलंय हे आधी बघू. तर मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. मोठ्या असेल तर 5 ते 6 घ्यायच्या, बारीक असेल तर 10-12 घेऊ शकता. अर्ध्या इंचाचा आल्याचा तुकडा घेतलाय. थोडंसं खोबरं मी इथं बारीक कापून घेतलं, तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. थोडीशी कोथिंबीर घेतली, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घेतली आणि 2 चमचे पोह्याचे 2 चमचे मी इथं शेंगदाण्याचा कूट करून घेतला, शेंगदाणे भाजण्याचा बारीक कूट करून घेतला. त्यानंतर 100 ग्रॅम इथं मोड आलेली मटकी घेतली आणि एक छोटा टोमॅटो बारीक कापून. तर आपण मटकी शिजून घेतोय, त्यासाठी मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलाय. त्यात पोह्याचे 2 चमचे तेल घालते. तेल आपण इथं थोडंसंच घालायचंय, आपण फक्त मटकी इथं शिजून घेतोय. फोडणी आपण नंतर देणार आहे, त्यामुळे थोडंसंच तेल घालायचं. तेल गरम झालंय, त्यात आपण घालतोय जिरे, थोडासा हिंग घालतोय आणि थोडीशी इथं आपण हळद घातली. त्यानंतर आपली जी मोड आलेली मटकी आहे ती यात आपण टाकून घेऊ. त्यानंतर आपण इथं थोडंसं मीठ घालतोय. मीठ घातलं की आपल्या मटकीला टेस्ट छान येते. नंतर आपण भाजीला मीठ घालणार आहे, पण यात थोडंसं मीठ टाकलंय. त्यानंतर आपल्याला यात पाणी घालायचंय. मटकी आपली शिजेल इतकं यात पाणी घालायचंय आणि व्यवस्थित हलवून आपण ही मटकी शिजवून घेणार आहे. 100 ग्रॅम मटकीसाठी मी इथं 1 ग्लास पाणी घातलंय आणि त्यावर आता झाकण ठेवून आपण ही शिजवून घेणार आहे. गॅसच्या मध्यम आचेवर आपण ही मटकी शिजवून घेतोय. मटकी आपली शिजतीये तोपर्यंत आपण आलं लसूण आणि खोबरं जे घेतलंय ते मिक्सरला बारीक करून घेऊ. त्यानंतर आपण मिसळीसाठी जी फोडणी करायची आहे ती बनवतोय. त्यासाठी मी इथं गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आणि त्यात आपण पोह्याचे 4 ते 5 चमचे आपण इथं तेल घालतोय. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल आपलं गरम झालंय, त्यानंतर आपण यात घालतोय जिरे, थोडासा हिंग, त्यानंतर आपण यात घालतोय जे आलं लसणाची पेस्ट करून घेतली, आलं लसूण आणि खोबरं, ते आपण यात टाकून घेतोय. आपण मटकीच्या फोडणीसाठी आधी हळद वापरली, तो अंदाज बघून आपण परत यात थोडीशी हळद घालतोय. दोन्ही मिळून साधारण अर्धा चमचा हळद होईल इतकी आपण यात हळद घातली. त्यानंतर आपण यात घालतोय कढीपत्ता, कोथिंबीर आणि आलं लसूण आणि खोबरं आपलं थोडंसं परतलं की त्यात आपण घालतोय कांदा. आलं लसूण खोबरं आपलं परतून झालंय. त्यानंतर आपण यात घालतोय कांदा. आपण एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतला होता, तो आपण फोडणीसाठी घालतोय. कांदा थोडासा मऊ झाला की आपण यात टोमॅटो टाकून घेणार आहे. कांदा परतून झालाय. त्यानंतर आपण यात बारीक कापून जो टोमॅटो घेतलाय तो यात टाकून घेतोय. टोमॅटो इथं ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरी चालतो. आणि गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला टोमॅटो आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपले छान परतून झालेत. त्यानंतर आपण यात मसाले घालणार आहे. तर त्यासाठी मी इथं 1.5 चमचा मिसळ मसाला इथं घेतलाय, तो आपण यात टाकून घेऊ. आणि त्यानंतर काश्मीरी जी लाल मिरची पावडर आहे ती इथं वापरते, कारण आपल्या मिसळीला तरी पाहिजे, त्यामुळे मी इथं तरीसाठी ही काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. तुम्ही घरगुती लाल तिखट असलं ते जरी वापरलं तरी चालतं. त्यानंतर आपण यात अर्धा चमचा धने पावडर घालतोय. त्यानंतर आपण ही शिजवून घेतलेली मटकी यात टाकतोय. तर यात आपण घालतोय गरम पाणी. आता आपण मटकी शिजवण्यासाठी पाणी घेतलं होतं, त्यातलं पाणी थोडंसं शिल्लक होतं मटकीमध्ये, ते पाणी आणि आपल्याला किती मिसळ पाहिजे त्यानुसार आपण यात पाणी घालून घ्यायचं. पण पाणी घालताना शक्यतो गरमच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. गरम पाणी घातलं की आपल्या मिसळीला तरी छान येते. त्यानंतर आपण यात चवीनुसार मीठ घालतोय.
त्यानंतर यात आपण 2 जे मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला तो यात टाकून घेतोय. आता तुमचं मिसळीचं प्रमाण किती आहे त्यानुसार तुम्ही शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. हे 4 ते 5 माणसांना पुरेल इतकी मी मिसळ केली आहे. त्यासाठी मी 2 चमचे इथं 2 पोह्याचे चमचे भाजलेले शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. 5 ते 7 मिनिटं आपण इथं गॅसवर मंद आचेवर हे मिसळ आपली उकळून घेणार आहे. 5 ते 7 मिनिटं झालेत, आपली मिसळ तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी झणझणीत आणि तर्रीवाली मिसळ आपली तयार झाली. आता आपण ही सर्व करून घेऊ. अशा पद्धतीने चमचमीत, झणझणीत आणि तर्रीवाली आपली मिसळ तयार झाली. अचानक जरी पाहुणे आले तर या पद्धतीने तुम्ही मिसळ पाव बनवू शकता. रेसिपी करायला अगदी सोपी आहे. पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. तर आपण मिसळ पावची डिश सर्व करतोय.